पंढरपूर तालुक्यातील चळे येथील श्री दर्लिंग राजा खंडोबा देवस्थान हे हेमाडपंथी मंदिर असून या देवाचे भक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. श्री दर्लिंग देवाचे नवीन प्राचीन मंदिर असून या मंदिराचे बांधकाम दगडी असून हे हेमाडपंथी आहे. मंदिर सुमारे बाराव्या शतकातील आहे व चंद्रभागेच्या नदीकाठी वसलेले असल्यामुळे हे मंदिर अतिशय भक्तांना आकर्षित करणारे मंदिर म्हणून समजले जाते. चैत्र महिन्यामध्ये याच दर्लिंग देवाची यात्रा असते आणि दर्लिंगाची फुले आणण्यासाठी याच गावातून हजारो भक्त विजापूरला फुले आणण्यासाठी जात आहेत. त्यामुळे या फुले आणण्याची आख्यायिका मात्र मोठी आहे. याच मंदिरामध्ये दररोज पहाटे पाच वाजता देवाची आरती होते. तसेच प्रत्येक रविवारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. तसेच प्रत्येक पौर्णिमेसही मोठ्या प्रमाणात महाप्रसाद येथे केला जातो. त्यानंतर दररोज याच देवाचे वालगही भक्त आपल्या घरी घालत असतात. त्यामुळे या दर्लिंग देवामध्ये हजारोंच्या नव्हे तर लाखोंच्या संख्येने महाप्रसादाचे वाटप होत असताना दिसत आहे. या देवाची आख्यायिका किंवा खरा इतिहास काय आहे आपण जाणून घेऊया या देवाचे मुन्ना पुजारी यांचेकडून.
नमस्कार. चळे दर्लिंग देवस्थानचा आम्ही पुजारी असून देवाबद्दल काय माहिती आहे ती या चॅनलला सांगत आहे. पंढरपूरपासून पूर्वेस चंद्रभागा तीरावर दर्लिंगाचे जागृत देवस्थान आहे. त्या देवस्थान दरीकपारीत असून भव्य डोंगरावर आहे. देव नवसाला पावणार आहे. तरीही दर्लिंगाचे मंदिर भव्य निसर्गरम्य चंद्रभागाच्या काठावर असून त्या एक वेळ दर्लिंगाच्या मंदिरास भेट द्यावावी भक्तगणांनी. तसेच दर्लिंगा व खंडोबा देवस्थान आहे. दर्लिंग ही महाकालेश्वरचा अवतार असून ही मध्य प्रदेश महाकालेश्वर येथून दर्लिंगाची स्थापना झाली व तेव्हापासून दर्लिंग हे नाव पडले आहे. तरीही सिंहासनावर.
दर्लिंगाची मूर्ती अर्धांगिनी पार्वती कशी आहे तशी मिताबाई, खंडोबा, बाणाय म्हाळसाय. खंडोबा म्हणजे जेजुरीवरून खंडोबा चंदनपूरला जाताना ह्या माळाला म्हाळसानं म्हाळसानं शाप दिल्यामुळे ह्या माळाला म्हातारा झाला व म्हाताऱ्या रूपात बानूकडे गेला. तेव्हापासून खंडोबाचे मूर्ती दर्लिंगाच्या डाव्या बाजूस आहे व तेथून तेव्हापासून भंडाऱ्याचा व घोंगडीचा व काठीचा मान खंडोबाला दिलेला आहे. दर्याबाला गुलालाचा मान असून खंडोबा असल्यामुळे समदा मान खंडोबाला दिलेला आहे. आज ऐकिता इथं चळे येथे दर्लिंग देवस्थान व खंडोबा देवस्थान असल्यामुळे इथं भक्तगण सर्वजण येतात. चैत्रशुद्ध सप्तमीस विजापूरला सासनकाठी निघते. विजापूरहून देवाची फुले येतात. पौर्णिमेच्या हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी देवाचे लग्न लागतं, लग्न सोहळा होतो. फुलकरी गाजत वाजत येतात. चार पाच दिवस यात्रा असते. ही दर्लिंगाचा सोहळा.